तर डॉक्टर, काही मुलं असतात जी खूप हुशार असतात पण त्याचं लक्ष लागत नाही अभ्यासामध्ये, तर होमिओपॅथीमध्ये यासाठी काही उपाय आहेत का जे फक्त लक्षच नाही तर त्यांना शांत सुद्धा करतात?
मॅडम, काय होतं की अनेक माझ्याकडे पॅरेंट्स येतात की सर, माझा बाळ आहे ना, त्याला पहिलीला दुसरीला गेलाय, मला वाटतं त्याचा तुम्ही फोकस वाढवून द्या, त्याचं कॉन्सन्ट्रेशन अभ्यासामध्ये तुम्ही वाढवून देता का? माझं पहिलं उत्तर असतं की तुमच्या बाळाचा फोकस वाढवण्यामध्ये मला काहीही इंटरेस्ट नाही आणि ते मी करू शकत नाही. पण मी अशी गोष्ट करू शकतो की ज्यानी त्याचा प्रत्येक गोष्टीमध्ये ऑटोमॅटिक फोकस वाढेल. ते काय? ए डी एच डीमध्ये काय होत असतं की त्याच्या मनामध्ये अनेक गोष्टी चालल्या असतात parallelly. He is very intelligent kid. त्याच्यामध्ये इतकी ऊर्जा आहे की ॲट अ टाईम हंड्रेड गोष्टीमध्ये त्याचं लक्ष असतं. औषधाने काय होतं की त्याची स्थिरता आम्ही वाढवतो आणि त्याचा जो डोक्यामध्ये चाललेला गोंधळ आहे तो आम्ही कमी करतो. मग ऑटोमॅटिकली त्याचा अभ्यास असो की त्याचं काम असो की त्याचा खेळ असो की त्याचा आर्ट असो, या प्रत्येक क्षेत्रामध्ये तो एक उच्च स्तरावर जाऊ शकतो याचा आम्ही प्रयत्न करतो. का? कारण त्याचा ए डी एच डी आजार दुरुस्त करणे होमिओपॅथी औषधांनी यांनी हे काम झालं तर त्याचा फोकस शंभर टक्के वाढून जातो.